बेचाळीस वर्षापासून कोल्हापूरकरांनी पाहिलेले स्वप्न अखेर पूर्ण झालं. कोल्हापुरात बॉम्बे हायकोर्टचे सर्किट बेंचचे उद्घाटन सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवळी यांच्या हस्ते सतरा तारखेला मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या सर्किट बेंचमुळे राज्यातील पाच जिल्हे कोल्हापूरला जोडले गेलेत. पण गेल्या अनेक दशकांपासून कोल्हापूरसह राज्यभरातील रुग्णांचा आधार असलेला गरिबांचा दवाखाना म्हणून ज्याच्याकडे पाहिले जाते तो म्हणजे छत्रपती प्रमिला राजे रुग्णालय. मात्र आता या रुग्णालयाचा बोजवारा उडाल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. एकीकडे सर्किट बेंच मंजूर होताच या सर्किट बेंचच्या इमारतीसमोरील पुढारी ऑफिस ते सीपीआर चौक नो पार्किंग झोन आणि नो हॉकर्स झोन म्हणून जाहीर करण्यात आला. तर दुसरीकडे सीपीआर प्रशासनाकडून देखील रुग्णालयात आलेल्या रुग्णांच्या नातेवाईकांना, कामानिमित्त आलेल्या लोकांना सीपीआरमध्ये गाडी लावण्यासाठी मनाई करण्यात आली. अक्षरशः गेटवर असलेला गार्डकडून रुग्णालयात आलेल्या नातेवाईकांना हाकलवून लावण्यासारखे प्रकार समोर येत आहेत. ग्रामीण भागातून परजिल्ह्यातून येणाऱ्या रुग्णांच्या नातेवाईकांनी गाड्या लावायच्या कुठे? सीपीआरमध्ये येणाऱ्या रुग्णांना तसेच नातेवाईकांना पार्किंगची व्यवस्था करणे गरजेचे असताना त्यांच्यासाठी कोणतीही पार्किंगची व्यवस्था का करण्यात आली नाही? तसेच या रोडवरील रिक्षा स्टॉप, बस स्टॉप काढण्यात आल्यापासून या ठिकाणी सध्या भर पावसामध्ये ग्रामीण भागातील लोक उभारल्याचे चित्र पाहायला मिळतंय. सीपीआर प्रशासनाने तसेच कोल्हापूर महापालिका प्रशासनाने हे बस स्टॉप काढल्यानंतर कोणती पर्यायी व्यवस्था का केली नाही आणि जर केली असेल तर त्या ठिकाणी पर्यायी व्यवस्थेचे कोणतेही सूचना फलक का लावले नाहीत? एकीकडे सर्किट बेंच मंजुरीनंतर कोल्हापूरकरांमध्ये आनंदाचं वातावरण आहे, पण दुसरीकडे मात्र ग्रामीण भागातून आलेल्या गोरगरीब रुग्णांना, त्यांच्या नातेवाईकांना मात्र आता नाहक त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे आता या गोरगरीब जनतेला महापालिका प्रशासन, सीपीआर प्रशासन न्याय देणार का, असे एक ना अनेक प्रश्न आता उपस्थित होऊ लागले आहेत. Bureau office, live Marathi.
हिरवागार निसर्ग, बरसती श्रावणधारा. उपवासासाठी श्रावण थाळी घेऊन आलाय आपला रानवारा. होय, रानवारा रिसॉर्टमध्ये खास श्रावणानिमित्त सुरू केली आहे स्पेशल श्रावण थाळी.
गोडधोड आणि रुचकर शुद्ध शाकाहारी पदार्थाची खमंग रेलचेल आणि सोबत हिरवागार निसर्ग. तेव्हा श्रावणातील उपवास सोडायला सहकुटुंब नक्की या. आजच आपली स्पेशल श्रावण थाळी बुक करा. Ranwara agro farm and resort, मुक्काम पोस्ट केरले, पन्हाळा रोड, kolhapur. संपर्क त्र्याऐंशी वीस चौदा अठ्ठावन्न सत्तेचाळीस.